म्युच्युअल फंडवर रिटायरमेंट प्लॅनिंग करणं योग्य आहे का? आपलं स्वतःचं रिटायरमेंट प्लॅनिंग नेक्स्ट जनरेशनवर डिपेंड राहणं कितपत योग्य आहे? रिटायरमेंट फंडची गुंतवणूक आपण कोणत्या इन्व्हेस्टमेंट टूलमध्ये केली पाहिजे? आफ्टर रिटायरमेंट आपल्याला 20 वर्ष विदाऊट इन्कम सर्वाईव्ह करायचं आहे. हे सर्वाईव्ह करण्यासाठी पैसे किती असायला पाहिजेत? या सर्व प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला रिटायरमेंट प्लॅनिंग तुमचं योग्य पद्धतीने करता येईल. नमस्कार, माझं नाव CFP Balaji Aianule. गेली 13 वर्ष या फील्डमध्ये आहे आणि आतापर्यंत आम्ही आमच्या 5000 क्लायंटला फायनान्शियल फ्रीडम मिळवून दिलेला आहे. सो व्हिडिओला स्टार्ट करूया. सो आजचा जो विषय आहे महत्त्वाचा, जसं मी तुम्हाला मगाशी ब्रीफ केलं की म्युच्युअल फंडवर रिटायरमेंट प्लॅनिंग करणं योग्य आहे का, बट त्याच्या अगोदर रिटायरमेंट प्लॅनिंगच्या काही स्टेज आपण समजून घेऊया. सो आपल्याकडे जर एक आयुष्यातला आपला एक क्रम जर बघितला तर त्यामध्ये पहिलं 1 वर्षापासून ते 20 वर्षापर्यंत किंवा 25 वर्षापर्यंत हे आपलं बालपण आणि एक शिक्षणाचं एज असतं, जिथं आपल्याकडे वेळ असतो पण त्यावेळेस पैसे वगैरे काही नसतात, कारण त्यावेळेस आपल्याला एक करिअर घडवायचं असतं. दुसरी जी आपल्या आयुष्यामधली स्टेज येते मित्रांनो, त्यामध्ये एक 25 वर्षे ते 60 वर्षे या कालावधीमध्ये आपण पैसे अर्निंग करत असतो, पण आपल्याकडे कुटुंबाच्या जबाबदारी असतात. आपल्याला आपल्या कुटुंबांना सपोर्ट द्यायचा असतो, आपल्या आईवडिलांना सपोर्ट द्यायचा असतो, पुढे आपल्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी आपल्यावर असते. ह्या बऱ्याचशा गोष्टी ह्या 25 वर्षापासून ते 60 वर्षापर्यंत घडत राहतात आणि त्या कालावधीमध्ये आपल्याकडे पैसे येत असतात पण वेळ नसतो, त्यामुळे आपण ट्रॅव्हलिंग ह्या गोष्टी आपण स्वतःसाठी काही करत नाही. तिसरा जो आयुष्यातला आपला महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे retirement step. Generally retirement step हे काही जण 55ला घेतात, काही जण 60व्या वर्षी घेतात. सो 60 वर्षापासून ते पुढे जे काही 75-80 वर्षे आहेत तिथे आपल्याकडे वेळच वेळ असतो, पण अनफॉर्च्युनेटली सफिशियंट पैसे नसतात. त्याच्यामुळं पण आपण काही ट्रॅव्हल किंवा ह्या गोष्टी करू शकत नाही आणि या गोष्टी आपण आपल्या मुलांना सुद्धा सांगू शकत नाही. सो या काही स्टेज आहेत. त्याच्यामुळे मी पर्सनली सांगेन की तुमचं रिटायरमेंट प्लॅनिंग हे गोल्डन रिटायरमेंट प्लॅनिंग झालं पाहिजे. तुमच्याकडे सफिशियंट पैशाचं प्लॅनिंग असायला पाहिजे. आता रिटायरमेंटसाठी आपल्याला पैसे कुठे, कसे आणि किती लागतात ते समजून घेऊया आणि त्यामध्ये महागाई किती वाढते हे पण समजून घेऊया. एक उदाहरण म्हणून शेअर करतो. माझ्याकडे काही सिनियर सिटीजन क्लायंट्स आहेत. सो त्यांचे ते एक्सपिरियन्स शेअर करतात. ते सांगतात की सर 2001मध्ये 25 लाख रुपये ही सफिशियंट अमाऊंट त्यांना वाटत होती, बट आज ज्यावेळेस ते रिटायरमेंट झाले त्यावेळेस कळतं की 25 लाख रुपये म्हणजे हा पुढच्या 5 वर्षाचा खर्च आहे. How to next, पुढे काय करायचं. दुसरी महत्त्वाची स्टेज एक आपल्या लाईफमध्ये अशी आली की जे 1990च्या अगोदर ज्यांचं शिक्षण झालेलं आहे 1990च्या अगोदर, सॉरी, ज्यांचा जन्म झालेला आहे, सो त्यामध्ये मी पण आहे. तर आपल्याकडे लहानपणी अशी पद्धत होती की आपण आई वडिलांचा रिस्पेक्ट, मोठ्या व्यक्तीचा रिस्पेक्ट करा, हे आपल्याला लहानपणापासून शिकवलं गेलेलं आहे. आत्ताच्या मुलांना हे एज्युकेशन हे फॅक्टवर आहे. त्यामुळं उद्या आफ्टर रिटायरमेंट म्हणजे आपली पुढची जनरेशन आपण आपल्याला सांभाळतील ह्या विश्वासावर कोणीही डिपेंड राहू नये, कारण ह्या गोष्टी पुढं खूप डिफिकल्टी होणार आहेत. त्यामुळे स्वतःचं रिटायरमेंट प्लॅनिंग स्वतःकडे असणं गरजेचं आहे. सो ह्या दोन गोष्टी झाल्या. आता नंतर जर आपण बघितलं तर रिटायरमेंटला पैसे आपल्याला मेजर 3 स्टेपमध्ये लागतात. पहिली स्टेप असते की जो आपला दर महिन्याचा खर्च आहे. आज उदाहरण म्हणून सांगतो महागाई किती वाढते. समजा आज एखाद्या व्यक्तीचं वय 40 वर्षे आहे. आज त्या व्यक्तीला हजबंड वाईफ दोघांना जगण्यासाठी 30,000 रुपये लागत आहेत. हे मेट्रो सिटीमध्ये मी सांगतो, मी गावाकडलं प्रमाण कमी पैसे लागतात तिथे. सो 30,000 रुपये जर लागत असतील तर महागाई जी आहे आपली 6.8% वाढत चालली आहे. म्हणजेच काय, तर पुढच्या 10 वर्षानंतर ज्यांचं वय 40 आहे आणि आता ज्यांना 30,000 रुपये लागत आहेत ना, त्यांच्या वयाच्या 50व्या वर्षी ती अमाऊंट असणार आहे 48,000 रुपये. ज्यावेळेस त्यांचं वय वर्ष 60 होईल ती अमाऊंट असणार आहे 65 ते 66,000 रुपये. म्हणजेच काय, 66,000 रुपये जर वर्षाला म्हटलं आपण ॲव्हरेज कॅल्क्युलेशन जर केलं तर सरासरी 8 लाख रुपये त्यांना वर्षाला फक्त बेसिक जगण्यासाठी लागणार आहेत महागाई कॅल्क्युलेट केल्यामुळं. म्हणजे हा झाला पहिला खर्च. दुसरा जो खर्च असणार आहे आपला रिटायरमेंटला तो असणार आहे मेडिसिन, गोळ्या, औषधं, हॉस्पिटलचा खर्च. सो आता ते जर बघितलं आपण तर आता जे काही आपण अन्न फूड करतोय किंवा बाकीच्या गोष्टी जे घेतोय यामध्ये प्युअरिटी कुणालाच मिळत नाहीये, म्हणजे आता हवा सुद्धा शुद्ध मिळत नाहीये. सो या गोष्टीचा पण आपण विचार केला पाहिजे. तर दुसरा मेडिकल इमर्जन्सीचं प्रॉपर प्रोव्हिजन तुमच्याकडे असलं पाहिजे. आणि तिसरं महत्त्वाचं, रिटायरमेंटमध्ये वेळ असतो तर स्वतःला ट्रॅव्हलसाठी एक बजेट प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे. मी असं सांगेन की जर तुमचे 20 वर्ष असेल, 60 वर्षापासून 80 वर्षापर्यंत आपण आयुष्य पकडलं, जनरली 60 ते 70 पर्यंतच आपण ट्रॅव्हल करणार आहोत 10 वर्षे, कारण पुढचे 10 वर्ष आपल्याला मे बी ट्रॅव्हल होणार नाही. तर मी सांगेल की दरवर्षी कमीत कमी 10 लाख रुपये ते ट्रॅव्हलचे आपण ठेवायचे, म्हणजे 1 कोटी रुपयाचा फंड फक्त तुमचा ट्रॅव्हलसाठी लागणार आहे. जगण्यासाठी 8 लाख रुपये वर्षाचा तो पहिला खर्च आपण काढला. 8 लाख इंटू जर आपण 20 वर्ष कॅल्क्युलेशन केले तर तिथे 1 कोटी 60 लाख होतात. महागाई त्यामध्ये परत जर ॲड केली तर तो 2 ते 2.5 कोटी रुपयापर्यंत खर्च जातो. म्हणजे 2.5 कोटी रुपये फक्त आपल्याला जगण्यासाठी लागणार आहेत. एक मेडिकल इमर्जन्सीसाठी पूर्ण 20-25 वर्षामध्ये 1 कोटी रुपये आपण तिथे ठेवले पाहिजे, 3.5 कोटी रुपये झाले.
आणि ट्रॅव्हलसाठी 1 कोटी रुपये, म्हणजे 4 ते 4.5 कोटी रुपये तुम्हाला रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी पैसे लागणार आहेत. आणि ही महागाई कॅल्क्युलेट करून आहे मित्रांनो. आज जर तुम्ही विचार करत असाल की आज माझ्याकडे EPF आहे, त्यातून मला 50 लाख येणार आहेत, तर आज या 50 लाखाला व्हॅल्यू आहे, बट आफ्टर 20 वर्षानंतर हा 50 लाख रुपये हा फक्त 5 वर्षाचा खर्च असणार आहे. आज जो खर्च 50 लाख तुमचा 10 वर्षाचा आहे, उद्या तो 5 वर्षाचा असणार आहे. त्याच्यामुळे रिटायरमेंट प्लॅनिंग करतेवेळी ह्या सर्व अमाऊंटची आणि या सर्व गोष्टीची आपण काळजी घेणं गरजेचं आहे. आता जो महत्त्वाचा विषय आहे की आता जो ट्रेंडिंग सब्जेक्ट आहे की रिटायरमेंट प्लॅनिंग करायचे म्युच्युअल फंडमध्ये करा, रिटायरमेंट प्लॅनिंग करायचे म्युच्युअल फंडमध्ये आपण केलं पाहिजे. थोडंसं इथे मी ब्रीफ करतो, लक्षात घ्या. म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट जे आहे रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी केली पाहिजे का? 100% केली पाहिजे, पण ते काही पर्सेंटेजमध्ये पाहिजे. सो जर तुम्हाला पूर्ण रिटायरमेंट सर्वायसाठी जो बेसिक फंड्स आहे, म्हणजे वर्षाला 8 लाख रुपये जे काही अमाऊंट लागणार आहे, ते तुम्हाला एकाच दरवर्षी एकाच वन टाइम लागणार नाहीये, ती अमाऊंट तुम्हाला स्टेप बाय स्टेप पाहिजे. सो तुम्ही प्लॅनिंग करते वेळी असं करा की वयाच्या 60व्या वर्षी तुमच्याकडे 1 कोटी रुपये आले पाहिजेत, 65ला 1 CR आले पाहिजेत, 70ला 1 कोटी आले पाहिजेत आणि 75ला 1 कोटी आले पाहिजेत. कारण 4 कोटीची एकदम गरज नाहीये ना, वन टाइम गरज नाहीये आपल्याला. यातनं काय होईल की तुमचं कमी पैशामध्ये चांगल्या पद्धतीचं रिटायरमेंट प्लॅनिंग होईल. कारण 40 ते 60 हे 20 वर्षे आहे, 40 ते 65 25 वर्षे आहे, 40 ते 70 30 वर्षे आहे, 40 ते 75 हे 35 वर्षे टर्म आहे. त्यामुळे काय होईल की तुम्हाला कमी अमाऊंटमध्ये चांगल्या पद्धतीची रिटायरमेंटसाठी प्रोव्हिजन येईल. आता जो म्युच्युअल फंडमध्ये अमाऊंट प्लॅनिंग करायला पाहिजे, जर आपल्याकडे हे 4 स्टेप असतील त्यातले 2 स्टेप तरी तुम्ही सेफमध्ये इन्व्हेस्टमेंट करा आणि 2 स्टेप ह्या एक म्युच्युअल फंडवर आणि एक स्टॉक्सवर इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग करा. का महत्व सांगतो मी हे तुम्हाला, कारण उद्या रिटायरमेंट झाल्यानंतर जर मार्केट पूर्ण क्रॅश झालं किंवा रिटायरमेंट स्टेजच्या 4-5 वर्ष अगोदर जर पूर्ण मार्केट क्रॅश झालं आणि तुम्हाला समहाऊ काही पैसे विड्रॉ करावे लागले तर तुमचा रिटायरमेंटचा फंड कुठे क्रिएट होणार आहे? सो म्युच्युअल फंडमध्ये जर तुम्हाला चांगले रिटर्न घ्यायचे असतील तर आपल्याकडे होल्डिंग कॅपॅसिटी पाहिजे. त्यामुळे पहिले स्टेप बाय स्टेप प्लॅनिंग करते वेळी करा. आज जर तुम्ही जॉब करत असाल तर वयाच्या 60व्या वर्षीचं प्लॅनिंग हे EPF वर ठेवा. एम्प्लॉय प्रोव्हिजन फंड्समधून तुमच्याकडे 1 कोटी रुपये येतील, त्या दृष्टीने तुमचा PF provision save करून ठेवा, EPF withdraw करू नका. वयाच्या 65 वर्षाचं प्लॅनिंग तुम्ही म्युच्युअल फंडवर करा, जिथं तुम्हाला 1 कोटी म्युच्युअल फंडमध्ये येतील. वयाच्या 70 वर्षाचं प्लॅनिंग परत सेफ गुंतवणूक करा, रिटायरमेंट फंड, पेन्शन फंडवर करा, जेणेकरून काय होईल की उद्या 65ला जरी मार्केटची सिच्युएशन खूप अपडाऊन झाली तरी तुम्हाला 70चा जो काही फंड्स आहे पेन्शन फंड तो तुम्हाला होल्ड करेल. आणि जे 65चं प्लॅनिंग आहे ते स्टॉकवर ठेवा, जेणेकरून समजा जरी काय तिथं अपडाऊन झालं तरी तुम्हाला रिटायरमेंट प्लॅनिंगची जी काय अमाऊंट आहे ती तिथून तुम्हाला होल्ड करेल. म्हणजे 50% अमाऊंट रिटायरमेंटचं हे 100% सेफमध्ये पाहिजे आणि 50% अमाऊंट हे रिस्कमध्ये पाहिजे. त्याच्यामुळं प्लॅनिंग करतेवेळी पूर्णच अमाऊंट रिटायरमेंट प्लॅनिंगची म्युच्युअल फंडवर करणं योग्य नाही आहे. त्यापैकी 25 ते 30% अमाऊंट तुम्ही म्युच्युअल फंडवर करा, 25% स्टॉक्समध्ये करा, 25% तुमच्या EPFमध्ये ठेवा आणि 25% तुमच्या सेफ पेन्शन फंडमध्ये गुंतवणूक करा, जिथं तुम्हाला टॅक्स फ्री आणि गॅरंटेड अमाऊंट मिळेल. सो हे का महत्त्वाचं आहे, कारण रिटायरमेंट प्लॅनिंगमध्ये आपल्याकडे दुसरा काही सोर्स नाही आहे, ह्याच गोष्टीवर डिपेंड आपण राहणार आहे. आणि हे जर प्लॅनिंग फेल झालं तर नको त्या वयामध्ये आपल्याला जॉब करावा लागणार आहे मित्रांनो, किंवा मुलावर डिपेंड राहावं लागणार आहे. सो म्हणून रिटायरमेंट प्लॅनिंग करते वेळी खूप केअरफुली विचार करून आणि एखाद्या तज्ज्ञ मार्गदर्शकाचा सल्ल्यानुसारच हे प्लॅनिंग करावं, हेच मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो. आणि हा जर व्हिडिओ आवडला मित्रांनो तर शेअर करा, कारण आत्ता लोकांचा ट्रेंड झाला आहे की आजचा खर्च आजच करू, उद्याचं कोण बघितले, असं नाही आहे. पण ज्यावेळेस आपण रिटायरमेंट होतो ना त्यावेळेस कळतं की आपण याच जर प्रॉपर प्रोव्हिजन केलं असतं तर आपले गोल्डन इयर आपण योग्य पद्धतीने आनंदी पद्धतीने आपण जगलो असतो. सो हा मॅक्झिमम व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.